लोणावळ्यात जुन्या बाजार भागात एका सातवीत शिकणाऱ्या मुलीचा अपहरणाचा प्रयत्न केल्याची घटना घडली असून सतर्क नागरिकांनी या आरोपीचा डाव उधळून लावला आणि त्याला चांगला चोप देत लोणावळा पोलिसांच्या ताब्यात दिलाय. श्रीपती महादेव गायकवाड असं आरोपीचे नाव असून तो पिंपरी चिंचवडच्या चिखली परिसरातील आहे. या व्यक्तीने मुलीचा हात धरून तिला जबरदस्तीने दुकानात नेले, तिला चॉकलेट व फ्रुटी देत माझ्यासोबत चल असे सांगून पळवण्याचा प्रयत्न केला. मात्र स्थानिकांना संशय आल्याने त्यांनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. लोणावळा शहर पोलीस ठाण्यात त्याच्यावर अपहरणाचा प्रयत्न आणि पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.